नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महामूर्ख जमात हिंदू संभाजी भिडेंचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे हे सतत आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. त्यांनी पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलंय. गणपती उत्सवाचा चोथा झालाय. नवरात्र उत्सवात दांडिया हिंदू समाजाला गांडूपणाकडे घेऊन चाललेला आहे. हे सर्व नाही चालणार. नवरात्राचा बट्ट्याबोळ आम्ही होऊ देणार नाही, असं वादग्रस्त वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलंय. पुढे ते असंही म्हणाले, काही माता भगिनी यांनी यापुढे स्वतंत्र दुर्गा माता दौड काढावी. नवरात्र उत्सवात सर्व कार्यक्रम, करमणूक हे सर्व सध्या सुरू आहे. जगाच्या पाठीवर असंख्य देशांनी आक्रमण केलेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे. आतापर्यंत शहात्तर राष्ट्रांनी आपल्यावर आक्रमण केले, ते आता पाठलाग करतायत. हिंदू चिनी भाई भाई म्हणणारा पंतप्रधान आपल्याला दुर्दैवानं मिळाला. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदूंना शत्रू कोण, वैरी वाईट कोण, चांगलं कोण हे कळत नाही. महामूर्ख जमात म्हणजे हिंदू जात आहे, तर राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण शूद्र आहे, हे थुंकण्याच्या लायकीचा विषय असल्याचं संभाजी भिडे यांनी म्हटलंय.
संभाजी भिडेंनी म्हटलंय. हिंदी चीनी भाई भाई म्हणणारा पंतप्रधान आपल्याला दुर्दैवानं मिळाला असंही संभाजी भिडेंनी म्हटलंय.
गणपती उत्सवाचा चौथा झालाय. नवरात्राचा दांडियाचा प्रकार हिंदू समाजाला जास्तीत जास्त पणाकडे घेऊन चाललाय. नाही चालणार. नवरात्राचा बट्ट्याबोळ तो देणार नाही. काही माता भगिनी स्वाभाविक आहे, त्यांना वाटणं येणं. हा हा पाच वर्षाची पोरगी चालणार नाही दुर्गा माता दौडी, त्यांनी स्वतंत्र दुर्गा माता दौड काढायची. हा सगळे सामाजिक कार्यक्रम आहेत, ते करमणूक, मिरवणूक आणि मिळवणूक याच्यासाठी राबवले जात आहे. आपल्याला तो नाश करू द्यायचा नाही या दुर्गा माता दौडीचा. जगाच्या पाठीवरती असंख्य आक्रमण झालेला बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान आहे. सात दिवसात हिंदुस्थानचे एकोणसाठ हजार सैनिक मारले गेले. हा, ते पाठलाग करतायत आणि आपण बोलतोय. हे बेशरम दृश्य आपण निर्माण केलं. हिंदी चिनी भाई भाई घोषणा देणारा पंतप्रधान या देशाला मिळाला, ह्याच्या दुर्दैवाची गोष्ट कोणती नाही. त्यांना भाऊ म्हणजे भाऊ आहेत, त्यांना वैरी. हिंदूंच्या स्वभावात सर्वात मोठा दोष असेल तर आपला कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, योग्य काय, अयोग्य काय, उपकार काय, मारक काय, हिंदूंना कळत नाही. महामूर्ख प्रजा. ते राजकारण, सत्ताकारण, अर्थकारण, शूद्र हे त्यांना थुंकण्याचं सुद्धा लायक नाही.